shree maruti stotro. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वानरी अंजनी सुता रामदूता प्रभंजना. महाबळी वानर अंजनीसुता रामदूता प्रभंजना. महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळे. सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णवगायका. दीननाथा हरिरूपा सुंदर जलंधरा. पातका देवताहा भव्य सिंदूरलेपना. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना. पुष्पवंता पुण्यशील पावना परितोषका. ध्वजाग्रे चलली बाहो आवेश लोटले का काळ अग्नी काळ रुद्रांगी देखिता कापती भये. ब्रह्मांडे मायली नेनो आवळे दंतपतंगी. नेत्र अग्नी चालिल्या ज्वाला भुटकी ताठिल्या बडे. पुच्छ ते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी. सुवर्ण कंठी कसोटी घंटा किंकणी नागरा. का ठाकरे पार्वता ऐसा नटका सडपातळू. चपळांग पाहता मोठे महाविल्य विल्यते परी. कोटीच्या कोटी उडाणे झेपावे उत्तरेकडे. मद्रदी सारखा द्रोण क्रोधे उत्कटिला बळे. आणिला मागोती नेला आला गेला मनोगते. मानसी टाकिले मागे गतीस तुळना नसे. अनुपासोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे. तयासी तुळना कोठे मेरू मंदावर धाकुटे. ब्रह्मांडाभोवती पुढे वज्रपुच्छे करू शके. तयासी तुलना कैची ब्रह्मांडी पाहता नसे. अरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा. वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा. धन्य धन्य स पशुवृद्धी पुत्रपौत्र समगृही. पावती रूपविद्येदी स्तोत्रपठे करुणिया. भूतप्रेत समाधी धादी रोगव्याधी समस्तही. नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोक लाधती शोभली बरी. वृद्धदेहा निसंदेही संख्या चंद्रकळी गुणा. रामदासी अग्ने गणू कपिळ कुंडासी मंडगु मंडगु. रामरूपी आत्मरामा दर्शने तोष नासती. इति श्रीरामदासकृत संकटनिवारण मारुतीस्तोत्र संपूर्ण.